हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला आमरस कसा करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी हे बदाम आंबे घेतलेले आहेत मी, हे 4. त्यापासून मी तुम्हाला रस कसा साध्या सोप्या पद्धतीत कसा करायचा ते सांगणार आहे. सुरुवातीला आंब्याचा देठाचा भाग हा असा काढून टाकायचा, कारण का इकडे चीक असतोय. आणि आता मी अशी सालच काढून घेणार आहे. आता मी असा सोलून घेतलेला आहे. आता ह्याचा असा गर काढून घ्यायचा, असा सर्व गर काढून घ्यायचा आहे आंब्याचा. आता आंब्याचं सीझन आहे, त्यामुळे आंबे पण पौष्टिक असतात खाल्लेले. आता ह्यामध्ये साखर घालायची. आपल्याला कमी जास्त आंब्याच्या गोडीप्रमाणे साखर घालायची आहे. आता ह्यामध्ये हे वेलची पण मी घेतलेली सोलून, आता वेलची पण टाकलेली मी यामध्ये. आता मिक्सरला लावायचं आहे, हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे आता मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये दूध टाकायचं आहे. आता एक वाटी दूध घातलेलं आहे यामध्ये. आता मिक्सरला लावायचं आहे. आमरस खाण्यासाठी तयार आहे, टेस्टी असा ओरिजिनल आंब्याचा. किती छान असा झाला आहे बघा. आंब्याचा रस पुरीबरोबर खायला, चपातीबरोबर खायला असा छान लागतो. लहान मुलं तरी आवडीने खातात. लहान मुलांचंच नाही, मोठ्यांना पण आवडतो. सगळ्यांच्या आवडीचा असा आमरस खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.